किती गबाळ दाबलंय भाऊजी बा. डायरेक्ट म्हणताय दोन लाख सत्तर हजार माझ्यापाशी आहेत. हा, मग ह्याच्यापेक्षा बी ज्यादा तुमच्याकडे पैसे असतील. मी म्हणत होती का नाही तुमच्याकडे पैसे आहेत मागच्या हातानं ठेवलेलं, कारण कारभार पण करताय म्हणल्यावर तुमच्या हातचं थोडं तरी पैसे असतील. कानातलं घ्या म्हणले की तुमच्याकडे पैसे नाहीत. आणि बुलेटला एवढं अडीच तीन लाख कुठनं आलं मग? हा, एवढं कुठनं आलं पैसे तुमच्याकडं? हा, मी जेवाय बसली की लगेच कॅमेरा धरतच येता या माणूस. दोन तीन दिवस आता म्हणलं जाऊ द्या, आण- आणलंय म्हणल्या म्हणून मी शांत राहिली होती. काय ताय तुला मी कानातलं आणलंय, मग परत बुलेट घेतोय मी, मग मी गप्प बसली. पण आता तुम्ही काय म्हणताय, मला आधी बुलेट घेऊ देईन, परत बारा तेरा दिवसांनी मी तुला कानातलं घेतो. असं कुठं असतं काय? एकदा पैसे खर्च झाले तुम्ही परत घेताय काय बुलेट मला? आ, परत बुलेट घेत नाही. त्यामुळं आधीच तुम्ही कानातलं घेऊन या आणि परत बुलेट घेऊन या तरच चालेल. नाही मला लय वैताग आलाय बघा. ग वैताग टकुरीला देऊ नका मला. अगोदर तुम्ही कानातलं आणा. तुम्ही म्हणता का ना ताई तुला मी नेतो अं, बुलेट आणायला, तर आधी कानातलं घेऊन येऊया आज आपण, नाही उद्या, आणि परत बुलेट आणूया. काय बुलेट आणाय बी नाही म्हणत नाही मी. आ, तुम्हाला बुलेटवरच फिरायचं तर फिरा ना मग. तुम्हाला घर पडले ती हे कसं झालं या घरात नुसतं हम्म लाकडं ही कुजले ती, ह्याची नाही तुम्हाला काळजी कसली जगत. कशी भिताडा ही झाली, कशी पत्र इथं बघा कसं झालं ते पत्र हे पाक तुटून आणि मुटून आणि सगळं पाणी गळतंय. इकडं खिडकी पाक फुटली. हा, तरी तुम्हाला घराची काळजी नाही. ही टेवला लागला इकडं घरात. हा, किती लागलाय टेवला हे, अरे अक्षा खालनं हे किती भरपूर टेवलाय, किती बसा येतंय गावटा येतंय, कसं चालायची टेवले पांढरं शुभ्र सारवाय बी येत नाही. एकदा तेवढं सारवून घेतलं सव्वाशेच्या टायमिंगला, पण आता घ्यायला येत नाही. कसं आहे तसाच आम्ही स्वयंपाक करतोय, ठिके हातरतोय, पाट घेतोय, करतोय स्वयंपाक, म्हणून तुम्हाला काय वाटणार, तरी तुम्हाला काळजी नाही. हा, घर बांधायची बुलेटच घेऊन आता फिरायचं आहे ना तुम्ही. बुलेट घेतल्यावर तर तुम्हाला काय पोटाला आण लागायचं नाही, काय सकट नाही आहे ना. हा, म्हणताय डायरेक्ट वायलं राहा. हा, तुम्हीच राहा वायलं तिकडली पलीकडली खोली घेऊन. हा, मला काय नको आहे ती खोली, ती तुमच्या तुम्हालाच खोली घ्या म्हणताय ना. खोल्या बांधायच्या नाही, त्या घर बांधायचं नाही, तर ती खोली घ्या, मग तुम्हाला कळल. टेवल्याच्या घरात पाऊल ठेवायचं म्हणलं तर तुमची तिनं ठेवणं होईना. हा, लेकरासनी कापड बाहेर, जेवण बाहेर मागताय, लेकरांनी एवढ्या एवढ्या घेऊन यायचं तुमच्यापाशी कट्ट्यावर, आणि तुम्हाला घर बांधाय काय झालं मग? आ, माणूस किती शांत राहतं, त्याचा किती गैरफायदा घ्यावा तुम्ही.
आम्ही म्हणतोय घ्या ब घर बांधा, परत बुलेट घ्या, नाहीतर आधी कानातलं घ्या. तुम्हाला बुलेट घ्यायचं म्हणले की अडीच तीन लाख रुपये पैसे आहेत, आणि कानातलं आणायचं म्हणले की पैसे नाहीत. हा, आणि तुम्ही म्हणताय डायरेक्ट की मला हे करायचं आहे, कानातलं घेतलं की बुलेटला पैसे कमी पडतात. मग बुलेट परत पुढच्या दोन तीन महिन्यांनी घ्या. काय बुलेट पळून जाणार आहे का? हा, सोनं महाग होत चाललंय, घ्यावावं. हा, किती लागायचे? वीस पंचवीस हजार लागते ना, असं किती लागायचं? हा, उगं वैताग आणताय माणसाला. जनावर जित्राबा राखाय नको, काय नको, नुसतं घरी बसायचं, उठायचं, फिरायचं. मध्ये तर आठवडा घालवला मुंबई पुणे आणि सोलापूर करून. काय बुलट बुलट करताय काय? आ, किती थोडं तरी मनाला वाटावं की तुमच्या. नाही बाया म्हणतात तीच खरंय, बांधावं घर, नाही घेतली बुलेट तर चालल, असं तुम्हाला दोघा भाऊ भावाला वाट नाही. आ, ह्यांनी म्हणते ते घेऊ घ्यायचे भावाला तर. आ, म्हणजे तुम्हाला दोघाला फिरायला येतंय है का नाही? मग ह्यात घर बांधल्यावर नाही का चालत? काय होतंय घर बांधल्यावर? माघारी येते ते काय पैसे? का पैसे सुटत नाहीत हातातनं तुमच्या घर बांधायचं म्हणल्यावर? किती तुम्हाला इनवलं भाऊजी, इट्याचा लोड घेऊन या, गाडी बुक कराय जाऊ नका, काय कराय जाऊ नका, आणि सोलापूरला सकट जाऊ नका म्हणून सांगितलेलं, तर मी सोलापूरला जाताय, इकडे जाताय, तिकडे जाताय. आ, वैताग वैताग आला. लग्नाला काल गेले तू, कटाळा आला त्यात लय कटाळा, म्हणजे लय पावसानं मधीच हे केलं, घाणा घातला. पाऊस माणसं जेवाय बसली पहिलाच तोंडात घास घालायचा म्हणलं की पाऊस आला. आज बाजरी खुरपायची होती, खुरपाय अजून तर काय गेलं नाही. स्वयंपाक झालाय, धुणं भांडी, कालची लेकरांची कापड, जाणत्यांची कापड, साड्या काय नव्या नव्हत्या तशा वाळवून ठेवल्या, मळल्या नव्हत्या. मग ते काय तिथल्या लेकरांचे कापड तर का चिखला निसता रिरबड झार केलतं, ती धुतली सकाळ सकाळ वाळली, आता धुवून टाकले ते बाहेर. हडाकते ते काय करायचं, आबाळ बी नुसतं गच्च भरलंय, पण पाऊसच येईना दना दना. पाऊस आला म्हणजे बरं वाटतंय ना. ह्या काय असल्या रापाड्यानं ह्यानं काय बाजरी ओ ही होती काय मोठी ती बी मोठी येत नाही बाजरी, अशी बारकीची ती मोठी बाजरी यायला पाऊस लागतोय त्याला. हा, काय करायचं, वैताग वैताग आलाय. हे पाऊस बी साथ देना, कुठं बी पडतोय पण आमच्या गावालाच पाऊस नाही अजून, एक सकट पाऊस मोठा पडला नाही. काय करायचं? हम्म एक सकट पाऊस मोठा पडला नाही. आणि पाऊस तर अजून एक मोठा पडला का नाही, ही सगळ्या घराला ठेवावं लागते बघा, डबल लागतोय ही सगळं. होय, सगळ्या ह्या घराला डबल ही लागतंय. आम्ही हो का इथं इटा मांडल्या ते, ह्याच्यावर पीठ मीठ ठेवतो. इटा मांडून हे करून ठेवले, ह्याच्यावर पीठ तांदूळ हे ठेवायचं, पाट उभा करायचं, तिकडल्या कडेला किरसुनी हे ठेवायची. काय करायचं, करावं लागतंय असं नीटनेटकं ठेवावं लागतंय. तरी पण ह्या ठेवल्यात नाही आम्ही स्वयंपाक करतोय बसतोय. हा आता जरा वाळलंय तरी, नाहीतर पाक वलचित झालं होतं हे घर. घरात पाऊल टाकायचं म्हणलं की पायाला चिटकायचं चिकुल, एवढं चिकुल झालता. ह्या माणसाला काय दररोजची वाचली कथा गाढव म्हणतो रातचाच गोंधळ बारा, असं दिराला नवऱ्याला झाले. नवऱ्याला बी दहा वेळा सांगितलं, अहो घर बांधून घ्या, तुमच्या बुलेटच्या आड कोण सकट येत नाही, परत बुलेट घ्या, तुम्हाला घ्यायचे तर दोघा भाऊ भावाला, पण आधी घर बांधा. बराबर आहे का नाही सांगा बरं? घर बांधलं तर राहाय येतंय. भाऊजी डायरेक्ट म्हणजे ते आहेत माझ्याकडे पैसे, पण अडीच काय अडीच तीन लाख आहेत. आ एवढं पैसे दडवलं कुठनं तुमच्याकडे, आलं कुठनं गाबाळ एवढं? हा माझ्याकडे मध्ये तर म्हणायचं माझ्याकडे पैसे नाही तर पैसे नाही तर, एवढं पैसे कुठनं आलं? हा खोटं बोलताय का? माणसाला किती खोटं बोलावं ही तर प्रमाण आहे का नाही? नाही नाही म्हणायचं, मागच्या हाताचे पैसे काढायचं, ही तुमची सवय, आम्हाला नाही येत तसलं. हा कितीतरी पैसे ठेवले आता या, निस्ता निस्ता वैताग आणलाय तुम्ही. बुलेट घेऊ नका म्हणलं तरी घेता याच. सगळी मसरं शरड गेले ती बघा. यांनी म्हणलं लय भांडीन कुंडीन कापडं पडल्यामुळं राहिली घरी आज, आणि बाजरी खुरपायची म्हणून म्हणलं नेतो मी जनावर शरड, म्हणून मी काय गेल नाही आज जनावराकडं. तर म्हणलं ये परत जनावर न्यायला, म्हणजे जाय जरा वेळानं. तर थोडी बाजरी खुरपून काढतो, तर अजून रापाड आलं तर अजून कपडे काढायला ही यावंच लागतंय. बारकी दोन पोरं घरी येते, त्यासनी आता मा वाळा मागच घेऊन जावं लागलं. पण भाऊजी किती गाबाळ तुम्ही दाबले, मला कानातलं घ्या म्हणले की तुमच्याकडे पैसे नाही, आणि तुम्हाला शेवटची वॉर्निंग आहे, तुम्ही आधी कानातलं घेऊन या आणि परतच बुलेट आणा. तर बुलेट तर दारात आलं तर बघ दगडानेच फुलली आता.